नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या टप्प्याबद्दल बोलणार आहोत. भारताचं स्वातंत्र्य आणि त्यानंतरची पहिली साधारण 15 वर्ष, म्हणजे 1947 ते 1962.
हो, अगदी. हा काळ भारताच्या सुरक्षा धोरणासाठी खूप महत्वाचा होता. पायाभरणीचा काळ.
तर या काळात नेमकं काय घडत होतं? म्हणजे एक नवं राष्ट्र म्हणून भारतासमोर आव्हानं काय होती आणि धोरणं कशी ठरली?
बरोबर. म्हणजे बघा, फाळणी नुकतीच झाली होती, जगात शीतयुद्ध सुरू झालं होतं आणि आपले शेजारी देश तिथे पण अस्थिरता होती. अशात भारताने स्वतःला कसं उभं केलं, सुरक्षेचा विचार कसा केला, हे पाहूया.
सुरुवात करूया आंतरराष्ट्रीय परिस्थितीपासून. म्हणजे दुसरं महायुद्ध संपलं आणि जगात काय बदललं?
जगात मोठे बदल झाले होते. अमेरिका आणि सोव्हिएत रशिया या दोन महासत्ता म्हणून पुढे आल्या आणि त्यांच्यात लगेच स्पर्धा सुरू झाली, ज्याला आपण शीतयुद्ध म्हणतो.
जग अक्षरशः दोन गटांमध्ये विभागलं गेलं होतं. एकीकडे अमेरिका आणि पाश्चात्य देश, भांडवलशाही गट. त्यांनी नॅटो, सीटो सारखे लष्करी करार केले.
अच्छा.
आणि दुसरीकडे सोव्हिएत रशिया आणि त्याचे मित्र देश, साम्यवादी गट. त्यांनी वॉर्सा करार केला. याच काळात आशिया, आफ्रिकेत अनेक देश स्वतंत्र होत होते. भारत त्यातलाच एक होता.
मग अशा विभागलेल्या जगात भारताची भूमिका काय होती? नेहरूंचा दृष्टिकोन काय होता याबद्दल?
पंडित नेहरूंनी सुरुवातीपासूनच, म्हणजे अगदी 1946च्या त्यांच्या भाषणातच हे स्पष्ट केलं होतं की भारत या गटांच्या राजकारणापासून दूर राहील.
अच्छा, म्हणजे तटस्थ.
हो, म्हणजे स्वतंत्रपणे विचार करायचा, जागतिक घडामोडींचं आपलं आकलन स्वतंत्र ठेवायचं आणि शांततेच्या मार्गाचा पुरस्कार करायचा. मुख्य भर होता विकासावर, कारण नव्या देशाला शांततेची गरज होती, युद्ध किंवा गटबाजीत अडकून पडण्याची नाही.
मग हे धोरण म्हणजे शांतता आणि स्वतंत्र विचार हे प्रत्यक्षात कसं आणलं गेलं? काय पावलं उचलली?
दोन महत्वाचे प्रयत्न दिसतात. एक म्हणजे प्रादेशिक सहकार्य वाढवणं, विशेषतः आशियाई आणि आफ्रिकी देशांमध्ये. यासाठी दिल्लीत 1947मध्ये आशियाई परिषद घेतली. नंतर 1955मध्ये इंडोनेशियात बांडुंग येथे आशियाई आफ्रिकी परिषद झाली.
बांडुंग परिषद.
आणि दुसरा जो जास्त महत्वाचा ठरला तो म्हणजे अलिप्ततावादाचा स्वीकार.
अलिप्ततावाद हा शब्द आपण खूप ऐकतो, पण नेमका अर्थ काय होता तेव्हा? फक्त दोन्ही गटांपासून लांब राहणं?
नाही, त्यापेक्षा थोडं अधिक व्यापक होतं ते. म्हणजे 1961मध्ये बेलग्रेड येथे अलिप्त राष्ट्रांची पहिली परिषद झाली. तिथे याचे निकष ठरले.
काय निकष होते?
साधारणपणे असं की आपलं परराष्ट्र धोरण स्वतंत्र हवं, वसाहतवादाला विरोध, स्वातंत्र्य चळवळींना पाठिंबा आणि महत्वाचं म्हणजे दोन्ही महासत्तांच्या लष्करी गटांपासून, म्हणजे नॅटो किंवा वॉर्सा करार यांपासून पूर्णपणे दूर राहणं.
अच्छा, म्हणजे सक्रियपणे स्वतंत्र राहण्याचा प्रयत्न.
अगदी. पण हे आंतरराष्ट्रीय राजकारणात साधणं सोपं नव्हतं. हे झालं धोरणाबद्दल. पण प्रत्यक्ष जमिनीवर काय आव्हानं होती सुरक्षेच्या दृष्टीने?
आव्हानं तर लगेच समोर आली. म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्या मिळाल्या 1947-48मध्येच पाकिस्तानने काश्मीरमध्ये घुसखोरी केली. पहिलं भारत पाक युद्ध झालं.
हो.
भारतीय सैन्याने तेव्हा परिस्थिती सांभाळली. जरी आपलं धोरण शांततेचं असलं तरी लष्कराची गरज तेव्हा स्पष्ट झाली.
आणि देशांतर्गत पण काही आव्हानं होती ना, म्हणजे संस्थानांचं विलिनीकरण वगैरे.
बरोबर. राष्ट्रीय एकात्मता साधणं हे सुद्धा एक मोठं सुरक्षेचं आव्हान होतं. जुनागड असेल 1947मध्ये, मग हैदराबाद 1948, तिथे लष्करी कारवाई करावी लागली.
आणि गोवा?
हो, गोवा विलिनीकरणासाठी 1961 उजाडलं. त्यासाठी पण सैन्याची भूमिका महत्वाची ठरली. या सगळ्यामुळे भारताच्या सीमा एकसंध आणि सुरक्षित झाल्या अंतर्गतदृष्ट्या.
हिमालयाच्या बाजूला काय परिस्थिती होती? नेपाळ, भूतान आणि अर्थातच चीन.
भारताने नेपाळ आणि भूतानसोबत सुरक्षा करार केले होते. त्यांची सुरक्षा महत्वाची मानली गेली. चीनचा प्रश्न थोडा वेगळा होता. 1949मध्ये चीनमध्ये साम्यवादी क्रांती झाली, तेव्हा भारताने लगेच नव्या सरकारला मान्यता दिली. संबंध चांगले ठेवण्याचा प्रयत्न होता.
पण तिबेटचा प्रश्न आला मध्ये.
हो, तो महत्वाचा मुद्दा ठरला. 1950च्या दशकात चीनने तिबेटवर नियंत्रण मिळवलं. भारताला तिबेटची स्वायत्तता टिकून राहावी असं वाटत होतं. यामुळे संबंधात तणाव आला.
मग पंचशील करार झाला ना?
बरोबर. 1954मध्ये तिबेट संदर्भात चीनसोबत पंचशील करार झाला. पाच तत्वांवर आधारित: एकमेकांच्या प्रादेशिक अखंडतेचा आणि सार्वभौमत्वाचा आदर, अनाक्रमण, एकमेकांच्या अंतर्गत बाबींमध्ये हस्तक्षेप न करणं, समानता आणि परस्पर लाभ आणि शांततामय सहअस्तित्व.
वाटलं असेल की याने संबंध सुधारतील.
हो, अपेक्षा तीच होती.
पण तसं झालं नाही. करार झाला आणि काही वर्षांतच संघर्ष उभा राहिला. हे अनपेक्षित होतं का तेव्हा?
खरं सांगायचं तर पूर्णपणे अनपेक्षित नव्हतं, कारण करार झाला तरी सीमा प्रश्नावर मतभेद वाढत होते. 1958मध्ये अक्साई चीनच्या भागावरून संघर्ष झाला.
अच्छा, जिथे चीनने रस्ता बांधला होता.
हो, भारताचा त्यावर आक्षेप होता. सीमारेषा निश्चित नव्हती आणि चीनचा अक्साई चीनवरचा दावा, हे मुद्दे पुढे येत गेले आणि याच मुद्द्यांवरून मग पुढे 1962मध्ये मोठं युद्ध झालं. म्हणजे पंचशील करार ही एक आदर्शवादी चौकट होती, पण जमिनीवरचं वास्तव, दोन्ही देशांचे राष्ट्रीय हितसंबंध ते वेगळे होते.
म्हणजे सुरुवातीच्या काळात भारताचा भर हा लष्करी ताकदीपेक्षा राजनैतिक संबंध आणि संवादातून सुरक्षा मिळवण्यावर जास्त होता, असं दिसतंय.
तर एकंदरीत जर बघितलं तर या पहिल्या पर्वात म्हणजे 1947 ते 62 नेहरू युगातला भारताचा सुरक्षा दृष्टिकोन काय होता असं म्हणता येईल?
मुख्य भर हा होता राजनयाच्या मार्गाने संरक्षण साधण्यावर, डिप्लोमसी फर्स्ट. असं मानलं गेलं की अलिप्ततावादामुळे आणि शेजाऱ्यांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवल्यामुळे मोठी लष्करी गरज भासणार नाही.
आणि विकासावर लक्ष केंद्रित करायचं होतं.
अगदी. त्यामुळे संरक्षण खर्चावर मर्यादा होत्या. सगळी संसाधने विकासाकडे वळवण्याचा प्रयत्न होता. अलिप्ततावाद आणि प्रादेशिक सहकार्य याच सुरक्षेच्या गुरुकिल्ल्या मानल्या गेल्या.
पण 1962च्या चीन युद्धानंतर हे बदललं.
हो, नक्कीच. 1962च्या अनुभवाने हे स्पष्ट केलं की केवळ आदर्शवाद किंवा राजनय पुरेसा नाही. राष्ट्रीय सुरक्षेसाठी लष्करी ताकद आणि सज्जता अत्यंत आवश्यक आहे.
त्यानंतर भारताच्या संरक्षण धोरणात मोठे बदल झाले. लष्करी खर्चात वाढ झाली, आधुनिकीकरणावर भर दिला गेला. पण ती पुढची गोष्ट आहे. तर आज आपण 1947 ते 1962 या काळाचा आढावा घेतला. भारताने अलिप्तता आणि शांततेच्या आदर्शांवर आपलं धोरण आधारलं, पण पाकिस्तान आणि चीनकडून आव्हानं आली. राष्ट्रीय एकात्मतेसाठी सैन्याचा वापरही झाला.
बरोबर. सुरुवातीचा भर जरी राजनयावर असला तरी जमिनीवरची आव्हानं वेगळी होती आणि या 15 वर्षांच्या अनुभवांनीच भारताच्या पुढच्या अनेक वर्षांच्या धोरणांची दिशा ठरवली.
आणि एक विचार मनात येतोच की शांतता आणि विकासासाठी अलिप्त राहणं हे महत्वाचं होतं, पण कुठेतरी राष्ट्रीय हितसंबंध आणि आदर्शवाद यातला समतोल साधताना सुरुवातीला काही मर्यादा आल्या का? 1962च्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर हा विचार नक्कीच करण्यासारखा.